नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या आयकराच्या गणितात टॅक्स बचत करण्याचे विविध मार्ग आहेत, पण त्यातील सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे योग्य योजनांमध्ये गुंतवणूक करून आपली कर सवलत मिळवणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम ऐंशी अंतर्गत येणाऱ्या जवळपास तेरा प्रमुख नियमांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्ही सहज टॅक्स बचत करू शकता आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करू शकता. यामध्ये विविध गुंतवणूक योजना, आरोग्य विमा, शारीरिक विकलांग व्यक्तींवरील खर्च आणि उच्च शिक्षणासाठीचे लोनवरील व्याज अशा विविध बाबींचा समावेश आहे. हे नियम जाणून घेतल्याने तुम्हाला तुमची आर्थिक योजना नीट रचण्यात मदत होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपला प्रवास टॅक्स बचत करण्याचे तेरा प्रभावी नियम कलम ऐंशी अंतर्गत सर्व फायदे या विषयांवर. सुरुवात करूया याविषयीच्या महत्त्वाच्या प्रश्नांनी, ज्यांची उत्तरे आपण या व्हिडिओत मिळवणार आहात. कलम ऐंशी अंतर्गत कोणकोणत्या गुंतवणूक योजनांमध्ये टॅक्स सवलत मिळू शकते? आरोग्य विमा कलम ऐंशी डी आणि शारीरिक विकलांग व्यक्तीवरील उपचारांसाठी कोणत्या प्रकारच्या खर्चावर टॅक्स सवलत मिळत असते? शिक्षणासाठी घेतलेल्या कर्जावर कलम ऐंशी ई मिळणारी व्याज सवलत कोणत्या अटीवर अवलंबून असते? घराच्या भाड्याच्या सवलतीसाठी कलम ऐंशी जी जी कोणती नियमावली असते आणि जी कोणाला लागू होते? कलम ऐंशी सी अंतर्गत विविध गुंतवणूक योजनांचे फायदे काय आहेत आणि त्यातील सर्वोत्तम पर्याय कोणते असू शकतात? शारीरिक विकलांगतेमुळे कलम ऐंशी you tax सवलत मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असू शकते? इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड कलम ऐंशी सी सी एफमध्ये गुंतवणुकीतील मिळवणाऱ्या सवलतीचे फायदे काय असू शकतात? मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आर्थिक जागरूकता तसेच रोज महत्त्वाचे आर्थिक टिप्स आणि इतर माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महत्त्वाच्या मुद्द्यांना. टॅक्स डिडक्शन तुम्ही किती कमविता हे महत्त्वाचे नाही, पण त्यातून तुम्ही तुमच्या जवळ किती बचत करता ते महत्त्वाचे आहे. जर तुम्ही टॅक्सविषयी योग्य आयोजन केले नाही तर तुमच्या मेहनतीच्या कमाईला तुम्ही गमावू शकता. यामुळे तुम्हाला टॅक्सविषयी योग्य आयोजन करणे खूपच जरुरी आहे. आयकराच्या नियम एकोणीसशे एकसष्टमध्ये दर्शवलेल्या डिडक्शनवर खास लक्ष देऊन त्याप्रमाणे आयोजन करणेही आवश्यक असते. येथे आयकराच्या नियमांची अनेक कलमे आपल्याला पाहायची आहेत, ज्यांच्या अंतर्गत अनेक प्रकारचे डिडक्शन होते आणि करमुक्ती मिळू शकते, ज्याचा उपयोग तुम्ही कायदेशीर टॅक्स वाचवण्यासाठी उपयोग करू शकता. आपण एक एक कलम आता सविस्तर पाहूया. कलम ऐंशी सीच्या अंतर्गत मान्य डिडक्शन कोणते? कलम ऐंशी सीच्या अंतर्गत दीड लाख रुपयाच्या मर्यादित काही बाबतीत गुंतवणूक किंवा खर्चावर डिडक्शन लाभ मिळतो, ते कोणते? व्यक्तिगत जीवनसाथी किंवा मुले, हिंदू अविभक्त कुटुंबाच्या सभासदांसाठी जीवन विम्याच्या प्रीमियमचा भरणा. व्यक्तिगत जीवनसाथी किंवा मुलांच्या नावाने पी पी एफमधील गुंतवणूक महत्तम रुपये दीड लाख रुपयाच्या मर्यादेत. एन एस सीमधील गुंतवणूक, एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडच्या अंतर्गत केलेले कॉन्ट्रीब्युशन, हाऊसिंग लोनवरील केलेली मुद्दल रक्कम आणि व्याजाची परतफेड, E L S S mutual फंडमधील गुंतवणूक, रुपये दीड लाख पर्यंतची tuition fee, post office saving bank खात्यात दहा ते पंधरा वर्षांची गुंतवणूक, यू टी आय किंवा एल आय सी म्युच्युअल फंडच्या युलिप प्लॅनमधील कॉन्ट्रीब्युशन, एस सी एस एसच्या अंतर्गत खात्यामधील डिपॉझिट, सुकन्या समृद्धी खात्यामधील डिपॉझिट. कलम ऐंशी सी सी सीच्या अंतर्गत डिडक्शन कोणते येते? एल आय सी किंवा इतर विमा कंपनीच्या पेन्शन फंडमध्ये केलेले कॉन्ट्रीब्युशन म्हणजेच योगदान एकूण कर पात्र मिळकतीमध्ये कपात मिळते. कलम ऐंशी सी सी डीच्या अंतर्गत डिडक्शन कोणते होते? तर सरकारी कर्मचाऱ्यांद्वारे केंद्र सरकारच्या पेन्शन योजनेमध्ये केलेले कॉन्ट्रीब्युशन किंवा national pension scheme N P एसमध्ये केलेल्या कॉन्ट्रीब्युशनवर डिडक्शन मिळते. कलम ऐंशी डी मेडिकल इन्शुरन्सवरील डिडक्शनमध्ये व्यक्तिगत जीवनसाथी आणि अवलंबित मुलांसाठी रुपये पंचवीस हजारपर्यंत डिडक्शन मिळते, तर सिनियर सिटीजनसाठी रुपये तीस हजारच्या डिडक्शन मिळते. ऐंशी वर्षापेक्षा अधिक वयाचे लोक ज्यांनी कोणतेही आरोग्य विमा कव्हर घेतले नाही त्यांना मेडिकल खर्चासाठी रुपये तीस हजारचे डिडक्शन मिळत असते. कलम ऐंशी डीच्या अंतर्गत प्रतिबंधात्मक आरोग्य तपासणीच्या खर्चासाठी पाच हजार रुपयाचे डिडक्शन मिळते. कलम ऐंशी डी डी विकलांग अवलंबित व्यक्तींसाठी मेडिकल उपचारासाठी डिडक्शन, यामध्ये उपचारासाठी झालेला खर्च किंवा रुपये पंच्याहत्तर हजार पैकी जी रक्कम कमी असेल ती डिडक्शन पात्र असते. गंभीररित्या विकलांग व्यक्तीसाठी या डिडक्शनची मर्यादा रुपये एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंतची असते. अवलंबित असलेल्या आई वडील, जीवनसाथी, मुले आणि भाऊ बहीण यांच्यासाठी या डिडक्शनचा दावा केला जाऊ शकतो. प्रमुख व्यक्तीवर अवलंबित असलेल्या सभासदांनी त्यांच्या अक्षमता विकलांगतेसाठी इतर कोणत्याही प्रकारे डिडक्शनच्या लाभासाठी क्लेम केलेला नसावा. आता पाहूया काही एका बाबतीत डिडक्शनचा लाभ मिळवला जाऊ शकतो, तो कोणता? तर विकलांग अवलंबून व्यक्तीचा मेडिकल उपचार, तालीम किंवा रिहॅबिलेशनसाठी झालेला खर्च, यात नर्सिंगवर झालेल्या खर्चाचा भाग समावेश असतो. प्रमुख व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाला असेल अशा वेळेस त्या व्यक्तीवर अवलंबून असलेल्या विकलांग सभासदांच्या पालनपोषणासाठी विम्याच्या अंतर्गत देण्यात आलेली रक्कम. कलम ऐंशी डी डी बी गंभीर आजाराच्या उपचारासाठीचे डिडक्शन, यामध्ये पासष्ट वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीसाठी रुपये चाळीस हजारच्या मर्यादेत डिडक्शनचा लाभ मिळतो आणि सिनियर सिटीजनच्या बाबतीत रुपये ऐंशी हजारपर्यंतच्या डिडक्शनचा लाभ मिळू शकतो. या डिडक्शनच्या अंतर्गत कव्हर केलेले आजार कोणते असतात? तर न्यूरोलॉजिकल डिसीज म्हणजेच ज्ञानतंतू संबंधित मेंदू सहितचे आजार ज्यात विकलांगता चाळीस टक्केपेक्षा अधिक असते. मलिग्नंट कॅन्सर म्हणजे ॲक्वायर्ड इम्युन डेफिशियन्सी सिंड्रोम म्हणजेच एड्स हा सुद्धा याच्यामध्ये येतो. क्रोनिक रिनल फेल्युअर सुद्धा येतो. होमिफिलिया, थॅलेसेमिया हे आजारसुद्धा येतात. या ठराविक आजारांविषयीचा पुरावा सरकारी दवाखान्याचे स्पेशालिस्ट डॉक्टरकडून घ्यावा लागतो. कलम ऐंशी ई उच्च शिक्षणासाठी घेतलेल्या लोनच्या व्याजाचा भरणासाठीचे डिडक्शन. तुमच्यासाठी, जीवनसाथीसाठी किंवा मुलांसाठी घेतलेल्या उच्च शिक्षणासाठीच्या एज्युकेशन लोनवरील व्याजाच्या परतफेडीवर डिडक्शन क्लेम केले जाऊ शकते. त्यात क्लेम करण्यास पात्र डिडक्शनच्या रकमेची कोणतीच मर्यादा नसते. कलम ऐंशी जी विविध प्रकारच्या दानावरील डिडक्शन. कलम ऐंशी जीच्या अंतर्गत दर्शवलेल्या विविध प्रकारच्या दानाच्या रकमेवर शंभर टक्के किंवा पन्नास टक्के क्लेम केला जाऊ शकतो, पण दानाच्या रकमेची ठराविक मर्यादा असते. कलम ऐंशी जी जी तुम्ही दिलेल्या भाड्याच्या रकमेवरील डिडक्शन. तुम्ही घर भाड्याच्या रकमेवर डिडक्शन हे कशा प्रकारे क्लेम करू शकता? तर एकूण मिळकतीच्या दहा टक्के भाडे दिलेले असावे. मासिक रुपये दोन हजार. एकूण मिळकतीच्या पंचवीस टक्के भाड्यासाठी तुम्ही कोणत्या अटी लागू होतात? तर व्यक्ती स्वतः किंवा त्याची जीवनसाथी किंवा वयात आलेल्या मुलांच्या रोजगाराची शहरात स्वतःच्या मालकीचे राहते घर नसावे. व्यक्तीला house rent allowance H R A मिळत नसावा. इतर कोणत्या ठिकाणी व्यक्तीचे स्वतःच्या मालकीचे राहते घर असू नये. कलम ऐंशी यू शारीरिक विकलांगतेचे पीडित व्यक्तीसाठीचे डिडक्शन. कोणतीही शारीरिक विकलांगता, प्रज्ञाचक्षुसहित किंवा मानसिक ताण असलेल्या व्यक्तीला रुपये पन्नास हजारचे डिडक्शन क्लेम करता येते. सध्याच्या परिस्थितीत याच्यामध्ये बदल झालेला असून पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतची ही रक्कम झालेली आढळते. यानंतर जर व्यक्तीची विकलांगता अधिक गंभीर असेल तर रुपये एक लाखापर्यंतचे डिडक्शन शक्य आहे. यासाठी सरकारी डॉक्टरांचे प्रमाणपत्र मिळवणे जरुरी आहे. त्यासाठीचे संबंधित नियम अकरा डी आहे. कलम ऐंशी टी टी ए बचत खात्यावर मिळालेल्या व्याजासाठीचे डिडक्शन. आर्थिक वर्ष जसं आपलं सुरू आहे त्यानुसार बजेटमध्ये याविषयीचे वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आलेले आहेत, त्याला परवानगी देण्यात आलेली आहे. या अंतर्गत कोणतीही व्यक्ती किंवा एच यू एफ बचत खात्यात रुपये दहा हजारपर्यंतच्या व्याजाच्या रकमेवर डिडक्शन क्लेम करू शकतात. बँक, सहकारी बँक, पोस्ट ऑफिस हवी त्यात ही बचत असू शकते, पण फिक्स डिपॉझिट किंवा टाईम डिपॉझिट मिळणाऱ्या व्याजाच्या मिळकतीवर मात्र डिडक्शन लागू होत नाही. कलम चोवीस बी हाऊसिंग लोनवरील व्याज. हाऊसिंग लोनवर देण्यात येणारी व्याजाची रक्कम आयकराच्या कलम चोवीस बी अंतर्गत दोन लाख रुपयापर्यंत डिडक्टेबल आहे. डिडक्शन विषयीची ही माहिती त्याची वर्तमान स्थिती किंवा अधिक स्पष्टतेसाठी आयकराच्या विभागाची तुम्ही वेबसाईट चेक करू शकता किंवा तुमच्या सी एच्या सुद्धा सल्ला तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, या तेरा महत्त्वपूर्ण कलमांमधून तुम्हाला आयकराची कशी सवलत मिळवता येईल आणि तुमचे कर कसे वाचवता येईल याबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. योग्य गुंतवणूक, आरोग्य विमा, शिक्षणासाठी कर्ज, दान आणि इतर आर्थिक उपाय यावर वापर करून तुम्ही तुमच्या आयकराचा बोजा कमी करू शकता. त्यामुळे आर्थिक नियोजन करताना या नियमांचा विचार करून तुमचे टॅक्स बचत सुनिश्चित करा. आता आर्थिक जागरूकता ही काळाची गरज आहे आणि योग्य माहितीच्या आधारेच आपण आपले भविष्य अधिक सुरक्षित करू शकतो. आजच तुमचे टॅक्स नियोजन ठरवा, योग्य सल्ला घ्या आणि तुमच्या संपत्तीत वृद्धी करा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून जर काही नवं शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.